आप्पा गायकवाड कोशिवली यांची गाडी पायथ्यावर मानली बघा. बिंजोरची गाडी गाडी आली बघा पायथ्यावर.
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावरनं लक्ष द्या. उजवीनं सुंदर अशी गाडी पळते, साखोर्लीकरांचा शंभू पळतोय. डावीनं देखील सुंदर अशी गाडी आहे बघा, आप्पा शेठ गायकवाड कुशोलीकरांचा बावरे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय तिकडे बावऱ्या की शंभू. अतिशय सुंदर लढत लढत.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. अरे रे रे रे, पाहिलं नव्हतं.
घरचा साज पाहिला तुळजा भवानी प्रसन्न कुसमेश्वर प्रसन्न आप्पा शेठ गायकवाड कुशोलीकरांचा बावऱ्या आणि झुल्या. बिंजोरचे गोळाचा मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन. जनरेटर बघा हो, पेट्रोल संपला बघा, नंतर लाईव्ह बंद होईल आपली. टाका पटकन.
बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आप्पा गायकवाड कोशिवळी.
हा लक्ष्मण गडगे यांच्याकडून कॉमेंट्रीवाल्यासाठी दोनशे रुपयाचा बक्षीस आले. श्रवण अंकुश गडगे मानकिवली यांचा शंकर बिंजोरच्या गोळाचा मानकरी आणि प्रवीण.